ऋषीपंचमी भाद्रपद शुद्ध पंचमी म्हणजेच ऋषीपंचमी म्हणून पंचमी म्हणून साजरी करण्यात येते. ऋषीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी महिला उपवास धरतात. ऋषीस्थानी जाऊन स्नान करून ऋषीपूजन करतात. या दिवशी बैलाचे कष्टाशिवाय तयार झालेले अन्न ग्रहण करतात. जुन्या काळी महिला ऋषीप्रमाणे आपल्या परसबागेत भाजीपाला, फळे, झाडे लावून त्या भाज्या व फळे खात. ऋषीविषयीची कृतज्ञता त्यांचे जिन दिनचर्येप्रमाणे एक दिवस अनुभवणे हीच या मागची भावना आहे. ऋषीपंचमीचा उपवास हा एक पावन पर्व मानला जातो. सर्व स्त्रियांनी ऋषीपंचमीचा उपवास हा अवश्य केला पाहिजे, कारण याच्यातून एक चांगले पुण्यफळ मिळते.